नमस्कार मित्रांनो, Marathi trader sagarच्या अजून एका लाईव्ह सेशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज तारीख आहे 24 डिसेंबर आणि आता आपण आपला एक ट्रेड पंच केलेला आहे. मार्केट डाऊन साईडला जाईल ह्या हिशोबाने आपण पंच केलेला आहे ट्रेड. Let's see, ते मी क्विकली बघतो 20 पॉईंट्स पहिले कुठे आहेत, त्याच्यानंतर एक आयडिया घेतो. ओके, ठीक आहे, अजून थोडा अंतर आहे बाकी. सो एकदा रिफ्रेश करूया, कॅन्डल कुठे क्लोज झालेली आहे ते देखील बघूया. आज मंगळवार जरी असला मित्रांनो तरी देखील उद्या वेनसडेला हॉलिडे आहे, त्यामुळे आज टाइम डिके देखील आपल्याला बऱ्यापैकी मिळू शकतो आणि शिवाय बुधवारप्रमाणेच आजचा दिवस आपल्याला ट्रीट करावा लागेल. सो त्या हिशोबानेच आपल्याला आपले स्ट्राईक प्राइस वगैरे सिलेक्ट करावे लागतील. सो इथे कॅन्डल क्लोज झालेली होती 166.55 आणि आपली एंट्री झालेली होती 165.85. सो ठीक आहे, 55, 60, 70.7चा डिफरन्स आहे. ठीक आहे, आपण आपल्या एंट्रीच्या हिशोबानेच इथे सेट करूया 165.85. त्याच्यानंतर त्यातनं 40 मायनस केले तर 125.85 आणि सॉरी स्टॉप लॉस इथे असेल 125.85 आणि स्टॉप लॉस आपला असेल 185, 185.85. ठीक आहे, so stop loss target set केलेला आहे. इंटरिम टार्गेट देखील आपण सेट करूया इथे 145.85. ठीक आहे, फर्स्ट टार्गेट आता ऑलमोस्ट हिट व्हायला आलेला आहे. इथे मार्केटमध्ये फॉल आलेला आहे. 5-15 मिनिटाचा लो होता तो ब्रेक केलेला आहे. येस, ते लो ब्रेक करून मार्केट अजून खाली आलेला आहे. 125चा टार्गेट आपण पहिला एक सेट करूया. सॉरी, मार्केट केलेलं इथे 124.8. ठीक आहे, हा डायरेक्ट एक टार्गेट आपण सेट केलेला आहे, 1 पॉईंट प्लस मध्ये थोडा ठेवलेला आहे. ठीक आहे, आणि स्टॉप लॉस आता आपण रेडी राहूया, स्टॉप लॉस देखील चेंज करू. तो असेल आपला कॉस्ट टू कॉस्ट 165.85, 165.9, 165.7. ठीक आहे, इथून थोडासा रिव्हर्स झाला तर आपण आपला स्टॉप लॉस इकडे ट्रेलिंग स्टॉप लॉस सेट करू शकतोय. इथे मार्केट खूप फॉल होत आहे, अजूनही 2 मिनिटं बाकी आहेत. सो ह्याच फॉलमध्ये आपला टार्गेट इकडे हिट होईल का हे पाहावं लागेल. टार्गेट हिट झाला तर बेटर आहे, लगेच 5 मिनिटातच आपला ट्रेड क्लोज होऊन जाईल. मी आपली हेजिंग पोझिशन देखील क्लोज करण्यासाठी रेडी राहतोय. पॉसिबिलिटी तर आहे, अजूनही 1.5 मिनिट बाकी आहे. एक चांगला फॉल आलेला आहे. पहिल्या 15 मिनिटाचा लो ब्रेक करून मार्केट खाली आलेला आहे आणि इथे कदाचित ह्या लेवलला थोडासा रेझिस्टन्स येऊ शकतोय, पण थोडासा अजून खाली येणे एक्सपेक्टेड आहे. Let's see, याच कॅन्डलला आपल्याला टार्गेट मिळतोय का, आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल.
कॅन्डल थोडीशी ऑपोजिट डायरेक्शनला क्लोज होत आहे इथे मित्रांनो. इकडे प्रिव्हियस कॅन्डलचा हाय ब्रेक करत आहे, त्याच्यामुळे आपण आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस सगळ्यात पहिला तिकडे सेट करत आहोत. टार्गेट नंतर सेट केला तरी चालेल, परंतु स्टॉप लॉस हा सिस्टममध्ये लागलेलाच असायला हवा. सो त्याप्रमाणे आपण इथे आपला स्टॉप लॉस सेट केलेला आहे. कॉस्ट टू कॉस्ट निघणार जर का आपल्याला इथून रिव्हर्स झालं मार्केट तर, की काही जास्त नुकसान नाही आहे. इनफॅक्ट इथे देखील थोडंसं रिव्हर्सलच येईल. सो इथे देखील आपण कॉस्ट टू कॉस्टच निघून जाऊ. Let's see, इथून आता परफेक्ट मिडलला आहे. आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस येतोय का टार्गेट येतोय? इथे जर का हाय ब्रेक केला नसताना ह्या कॅन्डलने प्रिव्हियस कॅन्डलचा, तर आपल्याला कदाचित जास्त बेटर चान्सेस होते, कारण की दोन कॅन्डलच्या रिट्रेसमेंट नंतर फॉल येण्याची पॉसिबिलिटी असते. परंतु इथे हाय ब्रेक केला आणि वरच्या साईडलाच म्हणजे कॅन्डलच्या वरच क्लोजिंग दिलेली आहे, त्यामुळे थोडंसं डायसी वाटत आहे आता इथे हा ट्रेड. 128 ऑलमोस्ट जर का आपण टेक्निकली पाहिलं इथे, सो फक्त 3 पॉईंट दूर होता आपल्या टार्गेटच्या. तिथून पुन्हा रिव्हर्सल येऊन आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस हिट करेल कदाचित. सो हरकत नाही मित्रांनो. ऑर्डर एक्झिक्युटेड अँड इकडे क्लोज, डन. आपण बाहेर आलेलो आहोत ट्रेडच्या. सी, काहीच प्रॉफिट नाही, कॉस्ट टू कॉस्ट निघालेलो आहोत. एकच फॉल आलेला आणि त्याच्यानंतर त्याला कंटिन्युटी नाही मिळाली. ऑलमोस्ट इथे आपण बघू शकतो 128 पॉईंट पर्यंत फॉल आलेला होता आणि इथे देखील आता आपलं फक्त ट्रेलिंग स्टॉप लॉस हिट केलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा थोडा इथे फॉल दिसत आहे. सो अशा सिच्युएशन दिसू शकतात मित्रांनो, परंतु आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस, आपले स्टॉप लॉस किंवा आपले टार्गेट याच्यावर आपण थोडं स्ट्रिक्ट राहायला हवं. भलेही कदाचित आता आपला टार्गेट इथे मिस झालं असेल काही पॉईंटसाठी, परंतु मार्केटमध्ये जेव्हा आपण काम करतो त्यावेळेस हे जे 3-4 3-4 पॉईंट आहेत ह्याच्यासाठी आपण आपले अधेमध्ये ट्रेड क्लोज नाही करायचे. कदाचित हे 5-6 पॉईंट इथे क्लोज करायचे जर का आपल्याला सवय लागली, थोडंसं रिव्हर्स होतंय तर इकडे क्लोज करूया, त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा फिरून आपला टार्गेट हिट करेल त्यावेळेस आपल्याला पुन्हा रिग्रेट व्हायला लागेल. सो रिग्रेट आणि हे जे आपण बोलू शकतो की फिअर, फोमो, आपला टार्गेट मिस होईल, हे दोन्ही काढून टाकायचं आहे आपल्याला, तरच आपण सर्व्हाइव्ह करू शकतोय ट्रेडिंगमध्ये. इथे देखील if you see आपल्याला लॉस तसा झालेला नाहीये, ब्रोकरेज चार्जेस वगैरे जे असतील तेवढेच लागलेले आहेत, परंतु आपण जर का रूल प्रॉपरली फॉलो केले तर ओव्हरऑल लॉंग टर्म पिरियड आपण प्रॉफिटमध्येच राहू शकतो. ठीक आहे. सो ऑन this note आता इथेच थांबतोय, पुढच्या वेळेस आपण बघूया. आता सी इथे कॅन्डलने स्पाइक मारलेली आहे. सो जर का आपण इथे पुन्हा आपला स्टॉप लॉस ट्रेल नसता केला तर कदाचित जास्त स्टॉप लॉस द्यावा लागला असता. So that's why it is always said की we have to follow our rules. ठीक आहे, आता सेकंड ट्रेड बघूया, पॉसिबिलिटी कशी बनते, मिळते नाही मिळते, त्यानुसार मी अपडेट करतो.
सो इथे सेकंड ट्रेड मित्रांनो आता टाकलेला आहे आपण. ते आपला पहिल्या ट्रेडमध्ये जो स्टॉप लॉस हिट झालेला होता. इथे शॉर्ट पोझिशन एकदा चेक करूया, फर्स्ट रिफ्रेश करूया and then we'll see exactly closing कुठे होती ती. Cut your losses quickly and let your profit run. This is what exactly we are doing. So over here closing होती 173ला आणि आपली एंट्री झालेली होती 173.35. सो 35 पॉईंटचा इकडे बेनिफिट झालेला होता आपल्याला. सो ठीक आहे, एवढं थोडंफार प्लस मायनस हे होतच राहतं. क्विकली आपण आपले मार्किंग्स करून घेऊया. सो 173च्या हिशोबाने टार्गेट आपला होईल 133 आणि स्टॉप लॉस आपला होईल 193. राऊंड फिगर थोडा बेटर राहतो टायपिंगसाठी पण. काही चुकीचं केलेलं आहे इथे प्रॉफिट लेवलमध्ये <laughs> 133 आणि इथे 193 उलट टाईप केलेलं. ठीक आहे, सो सेट आहे मार्किंग्स. इथे इंटरिम टार्गेट देखील मी लावतो जेणेकरून आपल्याला ट्रेलिंग स्टॉप लॉस घेता येईल. So 153, all right. So इथे पोझिशन सेट आहे, इथे पण आपण मार्किंग करून घेऊया. सो इथे लॉंग केलेला आहे आपण. सो पहिला ट्रेड आपण शॉर्ट केलेला होता, आपला थोड्यासाठी टार्गेट राहिलेला, तिथून मार्केट रिव्हर्स झालेला होता. आता इथे आपण लॉंग केलेला आहे. Let's see आता इथून पुन्हा रिव्हर्स होऊन पुन्हा डाऊन जातोय का. मार्केटचा काही भरोसा नाही, मार्केट कोणत्याही डायरेक्शनला जाऊ शकतो, परंतु आपण आपल्या रूलनुसारच जो आपल्या डायरेक्शन दाखवेल आपल्या रूलनुसार त्या हिशोबानेच आपण एंट्री घेत आहोत. राईट, इथे अप्रॉक्सिमेट मी सेट केलेलं आहे. अप साईडला जर का फर्स्ट टार्गेट आपल्याला हवा असेल तर हे स्कोप आहे या लेवलपर्यंत जाण्याचा. आता इथून जे ब्रेक करून वर गेलेलं आहे आणि इथे क्लोजिंग देखील दिलेली आहे, सो चान्सेस आर आहे की थोडा अजून अप जाऊ शकतोय एक साधारण 830-40च्या लेवलपर्यंत. परंतु जर का इथूनच रिव्हर्स झालं तर आपला स्टॉप लॉस देखील रेडी आहे. So no issue with that. So पाहूया आता इथे आपला स्टॉप लॉस पहिला हिट होतोय का आपला फर्स्ट टार्गेट हिट होतोय. अजूनही 2 मिनिट बाकी आहेत कॅन्डल क्लोज होण्यासाठी. Let's check out volume at this strike price. Round फिगरच्या just एक अगोदरची स्ट्राईक प्राइस आहे 23,950ची. सो मार्केट डेप्थमध्ये इथे या option sellers are quite heavy on this side. 184 आहे आणि इथे 96 आहे. सो ऑलमोस्ट डबल आहे सेलर्स कम्पेअर टू बायर्स. आणि आज वेनसडे देखील आहे, सो थोडासा डीकेचा बेनिफिट देखील आपल्याला मिळाला तर मिळू शकतोय. जर का एक शार्प मुवमेंट कोणत्याच डायरेक्शनला आली नाही तर टाइम डीके देखील थोडासा होऊ शकतो आपल्याला इथे. ठीक आहे, so let's wait and watch. हा सेकंड ट्रेड आहे आपला. फर्स्ट ट्रेड आपला कॉस्ट टू कॉस्ट आपण निघालेलो आहोत. सेकंड ट्रेडमध्ये प्रॉफिट होतोय का लॉस होतोय, let's wait.
इथे मित्रांनो कॅन्डल क्लोज झालेली आहे, परंतु इथे निगेटिव्ह कॅन्डल फॉर्म झालेले आहे आपल्या ऑपोजिट डायरेक्शनला. प्रिव्हियस कॅन्डलचा लो ब्रेक नाही केलेला आहे, हाय ब्रेक केलेला होता. सो इथे जर का लो आता करंट कॅन्डल जी चालू आहे त्याने जर का ह्या प्रिव्हियस ग्रीन कॅन्डलचा, ह्या कॅन्डलचा जर का लो सस्टेन केला तरच आपल्याला आपल्या डायरेक्शनला पुन्हा मुवमेंट बघायला मिळू शकते. जर का लो ब्रेक केला ह्या कॅन्डलचा, या वाल्या कॅन्डलचा, ठीक आहे, सो तर आपल्याला डाऊन साईडला बघायला मिळू शकतं आणि इथे आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस हिट होऊ शकतोय. परंतु अजूनही लो आपला सस्टेन आहे, लो ब्रेक नाही झालेला आहे आणि पुन्हा थोडंसं वीक बनून कदाचित अपसाईडला जाण्याची पॉसिबिलिटी असू शकते. एकच मिनिट झालेला आहे, अजून 4 मिनिट बाकी आहेत ऑलमोस्ट. येस, लो सस्टेन होत आहे, होताना दिसत आहे तसं तरी ऍटलिस्ट. जर का हा पॅटर्न बनला ना ग्रीन रेड ग्रीन, तर मात्र आपला सेकंड टार्गेट देखील इकडे, कारण ह्याच्यानंतर फॉलोअप कॅन्डल येण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे, राईट. सो जर का इथे क्लोजिंग ह्या अपर साईडला कुठे आली ह्या कॅन्डलची, तर ह्याच्यानंतरच्या फॉलोअपला आपला सेकंड टार्गेट देखील इथे हिट होऊन जाईल. सो पाहूया आता ही कॅन्डल क्लोज कुठे होते, त्याच्यानंतर फॉलोअप आपल्याला मिळतो की नाही मिळते. इथे मार्केट थोडंसं अपवर्ड डायरेक्शनला क्विक मुवमेंट करत आहे. सो मी टार्गेट आपला सेट करतोय 132चा. क्लोज पोझिशनसाठी देखील रेडी आहे मी. इथे टार्गेट येण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे, कारण की अपवर्ड ब्रेक केलेला आहे इथे. सो 139 लो केलेला आहे हिट, 132 आपला आहे टार्गेट, 137, 37 लो आहे, 137.1 to be exact. 5 point अजूनही इथेही दूर आहे. मागच्या ट्रेड सारखी सिच्युएशन इथे देखील बनलेली आहे. मागचा ट्रेड आपला 3 पॉईंटसाठी मिस झालेला होता टार्गेट, 3 ते 4 पॉईंटसाठी. इथे देखील आता 5 पॉईंट दूर आहे. अजून फर्स्ट टार्गेट स्पॉटमध्ये आलेला नाहीये, परंतु आपल्या ऑप्शन चार्टमध्ये because of DK आणि आज वेनसडेच्या हिशोबाने मुवमेंट असल्यामुळे आपल्याला बघायला मिळू शकतो. 135 लो हिट केलेला आहे, 132 टार्गेट आहे, 3 पॉईंट फक्त दूर आहोत आपण. टेक्निकली 133 40 पॉईंट्स होतात. सो टेक्निकली बघायला गेलं तर दोनच पॉईंट, पण 1 पॉईंट आपण अजून ॲडिशनल जो एक ॲडव्हान्टेज म्हणून आपण यूज करतो, सो तो त्यासाठी वेट करत आहोत. 135 लो आहे, ह्याच कॅन्डलला आपल्याला हिट होईल का टार्गेट बघावं लागेल. अजूनही 1.75 मिनिटं बाकी आहेत. 136 वर आलेला आहे. कमॉन, फक्त ह्याच कॅन्डलला हिट झाला तर बरं होऊन जाईल. ऑलमोस्ट एक चांगली स्पाईक आलेली आहे. आपलं अनालिसिस जे होतं ते इथे करेक्ट ठरलेलं आहे. इकडे लो ब्रेक न करता रिव्हर्सल आल्यामुळे इथे चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. 135 अजूनही 133, 32.75, 32.75 आलेला आहे. फक्त 0.75 साठी थांबलेलो आहोत आपण. अजूनही 1 मिनिट आहे बहुतेक. Yes, close, close, done, target hit. इथे फर्स्ट टार्गेट हिट झालेला ऑप्शन चार्टमध्ये, परंतु आपला इथे सॉरी, फर्स्ट टार्गेट स्पॉटमध्ये हिट झालेला, ऑप्शन चार्टमध्ये आपला अल्टिमेट टार्गेट हिट झालेला आहे. लो आहे 32.3 आणि आपला 32चा टार्गेट होता. Let's see execute कितीला झालेला आहे ऑर्डर. 32ला, येस, 32.3 इथे दिसत आहे, परंतु 132ची ऑर्डर देखील एक्झिक्यूट झालेली आहे आपली. सो आणि ऑल पोझिशन्समध्ये जर का चेक केलं आपण, सो ही first position 30 points cost to cost आणि 3 पॉईंट्स आपल्याला सुरुवातीला जो पहिल्या ट्रेडमध्ये हेजिंग कॉस्ट लागलेली, इथे 155 हेजिंग कॉस्ट आणि 3100 आपल्याला बेनिफिट झालेले. सो ओव्हरऑल जर का प्रॉफिट पाहिलं 2972 सध्या प्रॉफिटमध्ये आहोत. दोन ट्रेड झालेले आहेत, एक कॉस्ट टू कॉस्ट निघालेलो आहोत आणि एक प्रॉफिटमध्ये निघालेलो आहोत. पहिला ट्रेड जो कॉस्ट टू कॉस्ट झाला त्यात देखील 3 पॉईंटसाठी आपला टार्गेट राहिलेला, आता तो टार्गेट देखील हिट झाला असता तर दोन टार्गेट आपले आजचे हिट झालेले असते. सो काही हरकत नाही मित्रांनो, रूल्स फॉलो करायचे स्ट्रिक्टली. आणि पुन्हा आता आफ्टरनून ट्रेडला भेटूया, बघूया आफ्टरनून ट्रेडमध्ये आपल्याला काय आउटकम मिळतोय. तर मित्रांनो, एक शॉर्ट साईडची पोझिशन आपण बनवलेली आहे. इथे आपली एंट्री झालेली आहे. इथे ऑर्डरमध्ये जाऊया. 189.2ला आपली एंट्री झालेली आहे. आपण सेम स्ट्राईक प्राइसमध्ये अगोदर ट्रेड घेतलेला होता म्हणून इथे ॲव्हरेज प्राइस आपल्याला दिसत आहे, परंतु आपली एंट्री 189.2ला झालेली आहे. आपण इथे क्विकली मार्किंग करून घेऊया. Short position 189.2 and stop loss सगळ्यात पहिला 209.2 अँड टार्गेट आपला असेल 149.2. ऑलराईट, कॅन्डल क्लोज कुठे झालेली ते बघूया. कॅन्डल क्लोज झालेली होती 189.75ला. सो 0.2ला आपली एंट्री झालेली आहे. सो that's okay, काही जास्त मोठा स्लिपेजेस नाहीये. इथे 20 पॉईंट आपला इंटरिम टार्गेट देखील आपण सेट करूया. So 189, 169. So 169.2 is our interim target, first target I would say. थोडं प्रॉफिटमध्ये पोझिशन चालू आहे आपले. एंट्री मित्रांनो ह्या लेवलला आहे ॲक्च्युली 189, येस करेक्ट. थोडंसं याला मुवमेंट करतो आणि 0.2 करतो. इथे ऑलमोस्ट आपला फर्स्ट टार्गेट आता इथे हिट व्हायला आलेला आहे, जवळ आलेला आहे. लो यांनी बनवलेला आहे 176चा या कॅन्डलचा आणि 169 म्हणजे ठीक आहे, अजून तरी बऱ्यापैकी अंतर बाकी आहे. या कॅन्डलला तरी मुश्किल वाटतं आपल्याला फर्स्ट टार्गेट आपला हिट होणं.
865. ह्या कॅन्डलला नाही येते, पुढच्या कॅन्डलला इमिडिएटली जर का आलं डाऊन, येस, क्लोजिंग तरी बेटर झालेली आहे. ह्या कॅन्डलला येण्याची पॉसिबिलिटी आहे. 70.35 लो झालेला आहे. 69.2 आहे आपला फर्स्ट टार्गेट. 71 अजून चालू आहे. मार्केट डेप्थ एकदा चेक करून घेऊया. सो ऑप्शन बाहेर थोडे क्वांटिटीने इथे वाढलेले आहेत आणि एक्सपेक्टेड आहे की वेनसडे सेकंड हाफमध्ये आणि इव्हन थर्सडेला तर सेकंड हाफमध्ये तर ऑप्शन बाहेर खूप जास्त क्वांटिटीने असतात. थोडी वाट पाहायला लावते हे मित्रांनो. 170.35 आलेलं, फक्त एक पॉईंट दूर होतं आपल्या फर्स्ट टार्गेट पासून. एक पॉईंट जर का इथे खाली आलं असतं तर आपण ट्रेलिंग स्टॉप लॉस आपला ह्या लेवलला आला असता. ठीक आहे, काय हरकत नाही. थोडंसं वाट पाहायला लावते मार्केट, तर बघूया, हरकत नाही. फर्स्ट टार्गेट हिट झालेला मित्रांनो. आपण इमिडिएटली आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस आता मूव्ह केलेला आहे. आता रिव्हर्स जरी झालं तरी आपल्याला काही काळजी नाही. आपला मॅक्स टू मॅक्स आपण कॉस्ट टू कॉस्टच फक्त निघू, राईट? सो इथे फर्स्ट टार्गेट आपला हिट झालेला आहे. सेकंड टार्गेट आपला असेल 148.2. सो त्यासाठी देखील आपण रेडी राहू. 48.2. अन्यथा रिव्हर्स झाला तर आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस सिस्टम मध्येच आपण लावलेला आहे. सो आता फक्त वाट बघायची आपल्याला ट्रेलिंग स्टॉप लॉस किंवा टार्गेट. या ट्रेडमध्ये आपल्याला लॉस तसा बघायला गेलं तर होणार नाहीये. जो काही इथे थोडाफार डीकेचा 50-100 रुपये असेल हेजिंग पोझिशन मधला तेवढाच. बाकी झाला तर प्रॉफिटच आहे, नाही तर कॉस्ट टू कॉस्ट. बस या दोनच कंडिशन होणार आहे. इथे एक वीक फॉर्म होते आहे. सो पाहूया काय होत आहे. इथे आता कोणत्याही मुवमेंटला आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस हिट होईल मित्रांनो. ही कॅन्डल जशी फॉर्म झालेली आहे प्रिव्हियस कॅन्डल, सो इथे त्याला फॉलो कॅन्डल प्रॉपर बनत आहे आणि त्याच्यामुळेच आपल्या इथे स्टॉप लॉस हिट होण्याची पॉसिबिलिटी जास्त बनलेली आहे. सो हरकत नाही, आपण आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस द्यायला तयार आहोत. फक्त मार्केटने ते हिट करायला हवं, मी स्वतःहून क्लोज करणार नाही. सो अजूनही 2-2.5 मिनिटं बाकी आहेत. अजूनही कॅन्डल क्लोज नाही झालेली आहे. So you never know, will have to wait for some more time. 188.1चा हाय केलेला आहे. 189चा आपला स्टॉप लॉस आहे. फक्त एक पॉईंट दूर आहे आपला trailing stop loss. Candle close व्हायला अजूनही एक मिनिट बाकी आहे. ते कॅन्डल रिव्हर्स होत नाहीये. इथेच खूप फाईट चालू आहे बायर सेलर्स मध्ये आणि आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस आता ऑलमोस्ट हिट व्हायला आलेला आहे. एकच मिनिट पॉईंट दूर आहोत आपण. कॅन्डल क्लोज व्हायला देखील एक मिनिट बाकी आहे. एवढी कॅन्डल सस्टेन करणं महत्वाचं आहे आणि थोडंसं जर का डाऊन आली ही कॅन्डल, डोजी टाईप बनवली तर मात्र कदाचित रिव्हर्स होऊ शकतो, बट you never know. फक्त एकच पॉईंट दूर असल्यामुळे जास्त तेवढी खात्री वाटत नाहीये.
Seconds to go. Still 1 point away. 188.5, almost, almost done, almost done. Close position, done. आपला हिट झालेला आहे ट्रेलिंग स्टॉप लॉस. ऑर्डर्समध्ये आपल्याला दिसत असेल 189.2 ला एक्झिक्यूट झालेला आहे आणि या पोझिशनमध्ये देखील आपल्याला थोडाफारच लॉस झाला असेल. See over here, 7.7ला बाय केलेलं होतं आणि सेल केलेलं आहे 8.1. सो इनफॅक्ट याच्यात बेनिफिटच झालेला आहे. सो ठीक आहे, कॉस्ट टू कॉस्टच निघालेलो आहोत आपण. सो पाहूया फ्युचरमध्ये अजूनही 12:30 झालेले आहेत. सो जर का आपल्याला एक क्लोजिंग ट्रेड मिळाला आपल्या हिशोबाने, आपल्या सेटअप प्रमाणे, तर आपण घेऊया, अन्यथा इथे देखील आपण क्लोज करू शकतो. अजूनही आपण 3000 प्रॉफिटमध्ये आहोत. So we will see exactly की जर का बेटर ट्रेड मिळत असेल तर आपण नक्की घेऊया आणि I update you on that then. इथे मित्रांनो, पुन्हा एकदा शॉर्टिंग साईडचा ट्रेड घेतलेला आहे सेम स्ट्राईक प्राइसमध्ये, ज्या स्ट्राईक प्राइसमध्ये प्रिव्हियसली आपला trailing stop loss cost to cost आपण एक्झिट केलेला होता. मार्केटने अप मुवमेंट केलेलं, इथे स्पाईक लावून पुन्हा डाऊन आलेलं आहे आणि इथे कॅन्डल्स लो फॉर्म करत आहेत, परंतु इथे हाय ब्रेक होत नाहीये. त्या बेसिसवर आपण इथे आणि शिवाय अजूनही मल्टिपल फॅक्टर्स आहेत की ज्याच्यामुळे आपण शॉर्ट साईडला इथे एंट्री घेतलेली आहे. So let's quickly mark all the levels. मी एकदा रिफ्रेश करतो to get the exact closing price. All right, so the candle closing price is 191.95 and our entry is at 191.4. So ठीक आहे, काही जास्त डिफरन्स नाही आहे, 0.5चा डिफरन्स आहे, which is okay and acceptable. Quickly me marking करतो. मी माझा trailing stop loss already mark केलेला आहे इथे. So sorry, trailing stop loss नाही, माझा स्टॉप लॉस ऑलरेडी मार्क केलेला आहे इथे मी. सो इथे फक्त आता आपण मार्किंग करून घेऊया. एंट्री प्राइसनुसारच मी केलेली आहे ते stop loss set 91.4, right? So आपला प्रॉफिट असेल 151.4 and over here stop loss is 211.4, right? So marking देखील आपली झालेली आहे इथे. ट्रेलिंग स्टॉप लॉस एकदा रिसेट करूया. 191च्या हिशोबाने 171.2, sorry, 0.4.
ठीक आहे. सो सेम स्ट्राईक प्राइसला आपण एंट्री घेतलेली आहे. इथे एक जर का आपण ओव्हरऑल ट्रेंड पाहिला आजच्या दिवसाचा, down, up, down, retrace, again down, then upward, आता पुन्हा थोडा डाऊन होत आहे. सो अप अँड डाऊन आजचं मार्केट पूर्णपणे व्हॉलेटाईलच राहिलेलं आहे. कोणतीही क्लिअर कट, फक्त ही एक अप डायरेक्शन सोडली, कोणतीही एक क्लिअर कट डायरेक्शन मार्केटने दिलेली नव्हती. इथे डाऊन जरी होत असलं तरी इथे थोडंसं रिट्रेस झालेलं होतं आणि त्याच्यानंतर इथे हा एक छोटासा डाऊन ट्रेंड आपल्याला बघायला मिळाला होता. इथे देखील अप ट्रेंड कंटिन्यू नाही झाला. इथून ह्या एक जो झोन आहे, मी इथे बॉक्स मार्क करून दाखवतो, हा जो एक झोन आहे, या झोन मधूनच मार्केट पुन्हा रिव्हर्स झालेला आहे. हा सुरुवातीला ऍज अ सपोर्ट ऍक्ट करत होता, सपोर्ट घेऊन पुन्हा वर जाऊन, सपोर्ट घेऊन पुन्हा वर जात होता, परंतु एकदा तो झोन ब्रेक झाला, राईट, इथे आणि व्हॉल्यूमने ब्रेक झालेला होता, त्याच्यामुळे इथून डाऊन आलेला मार्केट, राईट. इथे स्टॉप लॉस वगैरे सगळ्यांचे जे होते ते हिट झालेले, ज्यांनी लॉंग केलेली होती पोझिशन ते स्टॉप लॉस हिट झाले. इथून पुन्हा रिव्हर्स आला, रिटेस्ट केला सेम झोनला आणि इथून पुन्हा निगेटिव्ह कॅन्डल फॉर्म करत आहे. सो प्राइस ऍक्शन नुसार जरी बघितलं तरी देखील आपली निगेटिव्ह साईडला एंट्री इथे प्रॉपर बनत होती. जर का आपण ह्या अर्लियर कॅन्डलला एंट्री घेतली असती तरी देखील चाललं असतं, परंतु आपण ह्या कॅन्डलला आपल्या प्राइस ऍक्शन किंवा आपले जे रूल्स आहेत त्यानुसार एंट्री घेतलेली. सो that is fine, काही हरकत नाही, काही मेजर डिफरन्स पण नव्हता. इकडे जर का प्रिव्हियस कॅन्डलला जरी घेतलं असतं 191.85लाच होती. सो काही मेजर एवढा डिफरन्स नव्हता प्राइस वाईज, राईट. आता इथे आपण स्पॉटमध्ये देखील मार्किंग करून घेऊया. 40ची तर जसं आपण मागेच बघितलं 40ची तर एवढी गरज लागत नाही, साधारण 22-23 पॉईंट मध्येच आपला होऊन जातं काम, स्टॉप लॉस जर का द्यायचं असेल तर. आणि इकडे 40 पॉईंट जर का आपण पकडले तर 40 पॉईंट्स मध्ये आपला अल्टिमेट टार्गेट जो सेकंड टार्गेट आहे तो देखील हिट होऊन जातो. तो इथे देखील 22-23 पॉईंट मध्ये आपला फर्स्ट टार्गेट येऊ शकतो, राईट. सो आता वेट करूया, फर्स्ट कॅन्डल क्लोज व्हायला आता 30 सेकंड्स बाकी आहेत. फर्स्ट कॅन्डल तरी थोडीफार आपल्या हिशोबाने झालेली आहे. क्लोजिंग इम्पॉर्टंट राहील, क्लोजिंग प्रिव्हियस कॅन्डलच्या जर का खाली दिली तर जास्त बेटर राहील आपल्यासाठी, जेणेकरून एक ट्रेंडचा स्पीड थोडासा येईल. इथे थोडंफार जे काही बाईंग अक्युमुलेशन झालेलं होतं ते थोडंफार ह्या झोनमध्ये येऊ शकेल, अन्यथा इथून थोडासा फॉल एक्सपेक्टेड आहे, राईट. सो बघूया आता आपल्याला काय मिळतंय, स्टॉप लॉस हिट होतोय का आपला फर्स्ट टार्गेट हिट करतोय ते. इथे मित्रांनो जस्ट नाव आपला फर्स्ट टार्गेट हिट झालेला आहे. सो मी इथे ट्रेलिंग स्टॉप लॉस मॉडिफाय करत आहे. बराच वेळ इथे टाइमपास करत आहे मार्केट आणि त्याच्यानंतर ऑप्शनमध्ये इकडे आपण बघू शकतो थोडा थोडा डीके देखील मिळत होता आपल्याला. सो आता इथे आपला अल्टिमेट टार्गेट असेल 150.2, मी त्यासाठी देखील रेडी राहणार आहे. 150.4.
ठीक आहे, इथून एक थोडासा अजून फॉल आला, आपला टार्गेट इथे हिट होऊन जाईल. इथे ह्या लो नंतर इथून रिव्हर्स होण्याची पॉसिबिलिटी देखील बनू शकते, नेवर नो. बट इथून जर का खाली आला थोडा जर इथे स्टॉप लॉस जे असतील स्टॉप लॉस हंट होतील आणि आपला इमिडिएटली इथे टार्गेट मिळू शकेल. सो बघूया, इथे अजून सेलर्सने थोडासा जोर लावायला हवा जेणेकरून इथे टार्गेट आपला मिळून जाईल. अन्यथा इथून जर का रिव्हर्स झालं डबल बॉटमने इथे रिव्हर्स होईल आणि कदाचित हा जो एक रेझिस्टन्स होता तो देखील ब्रेक होऊ शकेल जर का रिव्हर्स झाला तर इथूनच. So make or break level आहे निफ्टीसाठी, इथून ब्रेक झाला तर अजून फॉल येण्याची पॉसिबिलिटी आहे आणि तो फॉल या लेवलपर्यंत येऊ शकतोय साधारण एक 23,730च्या आसपासपर्यंत तरी मिनिमम, आणि पियर्स करून 23,700 पर्यंत देखील जाऊ शकतोय, राईट. सो ही लेवल जी आहे आत्ताचीच, ही लेवलच खूप इम्पॉर्टंट आहे. ही लेवल इकडून ब्रेक केली 765ची तर एक फॉल चांगला येऊ शकतोय आणि आपला इथे टार्गेट हिट होऊ शकतोय. सो वेट करूया आपण. स्टॉप लॉस तर ट्रेल केलेला आहे, रिव्हर्स झाला तरी ऍटलिस्ट कॉस्ट टू कॉस्ट निघणार आपण या ट्रेडला. आणि as we can see already we are in a profit. Cost to cost जरी निघालो तरी देखील आपण आज एक डिसेंट प्रॉफिट मध्येच एक्झिट करणार आहोत. सो we will wait, अजूनही एक्झिट नाही करत आहोत. या मॉडिफाय करतो मी टार्गेट माझं. इमिडिएटली स्पाइक आलं तर लगेच एक्झिक्यूट होऊन जाईल. आणि ॲट the same time मी इथे माझा जो हेजिंगचा होता तो देखील मी चार्ट इथे ऑन करतोय, जेणेकरून मला ही पोझिशन देखील इमिडिएटली क्लोज करता येईल, राईट. आणि जरी मी टार्गेट लावला असला तरी देखील माझी जी ऍक्च्युअल ट्रेलिंग स्टॉप लॉस आहे तो मी विसरणार नाही. इथे 191चा आपला होता, जर का रिव्हर्स झालं तर 191 at least cost to cost तरी आपण निघणार आहोत. तो सगळ्या कंडिशनसाठी आपण रेडी आहोत इथे. ऑल राईट, कॅन्डल क्लोज व्हायला अजून 2 मिनिट बाकी आहेत. इथे लो ब्रेक झालेला आहे, जो एक प्रिव्हियस स्विंगचा लो होता. इथून थोडंसं अजून ह्या 40 पॉईंट्स पर्यंत जरी आलं तरी आपल्या इथे टार्गेट हिट होऊन जाईल. सो स्पॉटमध्ये जरी फक्त 40 पॉईंट्सची मुवमेंट असली तरी आपल्याला ऑप्शन प्रीमियम मध्ये because of decay आणि आज market is behaving like Wednesday because tomorrow we have holiday. So almost आता आलेला आहे जवळ 155चा लो केलेला आहे, 155.65, 150.4चा आपला टार्गेट आहे. 4 पॉईंट फक्त किंवा 5 पॉईंट अवे आहे. Let's see, ह्याच कॅन्डलला आपला टार्गेट हिट होतोय की अजून थोडासा वाट पाहावी लागेल. फक्त 4 पॉईंट हवे आहे. 152चा लो आता केलेला आहे इथे. स्पॉटमध्ये 40 पॉईंट म्हणजे फर्स्ट टार्गेट हिट झालेला आहे. इथे 152.7 आलेला आहे. 150.4चा आपला टार्गेट आहे.
150 याच काय कॅन्डलला हिट होतोय का? 2 पॉईंट फक्त हवे आहोत आपण आपल्या टार्गेट पासून, फक्त 2 point. Let's wait if this candle give us target. इथे तर ब्रेक झालेला आहे आणि क्लोजिंग चांगल्या प्रकारे झाली तर इमिडिएटली आपलं टार्गेट नेक्स्ट कॅन्डलला येऊन जाईल. 30 seconds are still remain. Reverse नाही व्हायला हवा. इथे फॉल येतो आहे ऑप्शन मध्ये, एक्झिट, एक्झिट, डन. टार्गेट आपलं हिट झालेलं आहे. इथे 151.405चा लो होता आणि आपला टार्गेट 150.4 हिट झालेला आहे. इथे भलेही चार्टवर दिसत नसेल आपल्याला लो, इथे टॉपला बघू शकता लो 151.05चा दाखवत आहे, परंतु आपला टार्गेट हिट झालेला आहे आणि आपण इमिडिएटली आपली पोझिशन एक्झिट केलेली आहे. राईट, ऑल पोझिशन्स मध्ये दाखवतो. सो आज आपण 2 trade cost to cost exit केलेले आहेत आणि 2 ट्रेड प्रॉफिटमध्ये एक्झिट केलेले आहेत. आज एकही स्टॉप लॉस हिट झालेला नाही. So it's a good thing for us. आणि काल जे आपले 3 ट्रेड स्टॉप लॉस हिट झालेले होते आणि एक प्रॉफिट झालेला होता, त्याच्यामध्ये पण आपण थोडासा लॉस बुक केलेला होता. सो मित्रांनो, जेव्हा आपल्याला लॉस होतो तेव्हा इमिडिएटली लॉस बुक करणं गरजेचं असतं. प्रॉफिटमध्ये थोडं आपल्या टार्गेटसाठी थांबणं गरजेचं असतं. पहिला ट्रेड जो आपण कॉस्ट टू कॉस्ट एक्झिट केलं तिथे देखील तुम्ही पाहिलं असेल 3-4 पॉईंटसाठी फक्त आपलं टार्गेट राहिलेलं होतं आणि तिथून रिव्हर्स झाला, परंतु तरी देखील आपण घाई केली नाही, आपल्या रूलनुसारच एक्झिट घेतली. सो हाच फायदा असतो रूलनुसार ट्रेडिंग करण्याचा. लॉस झाला तर थोडा लॉस घ्यायचा, प्रॉफिट झाला तर डिसेंट प्रॉफिट घ्यायचा, जेणेकरून ओव्हर अ लॉंगर पिरियड आपला अकाउंट ग्रो होत राहील. So that's it for the day. या आजच्या ट्रेडचे सगळे व्हेरीफाईड PNL मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकत आहे, ते तुम्ही चेकआउट करू शकता. तुम्हाला हे अनालिटिकल व्हिडिओज आवडत असतात की ड्युरिंग ट्रेड आपली सायकोलॉजी कशी मेंटेन राहावी, कशा प्रकारे आपण डिसिजन घ्यायला हवे, हे जर का आवडत असेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करा. So that's it for the day. आणि उद्या हॉलिडे आहे, त्यामुळे उद्या आपला ट्रेडिंगचा व्हिडिओ येणार नाहीये. सो गुरुवारी पुन्हा आपण रेझ्युम करू शकतो. So thank you, bye bye, have a great day ahead.